केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मुंबईत 2 दिवसांच्या दौऱ्यावर. आज लालबागच्या राजासह प्रमुख गणेश मंडळांना देणार भेट. केवळ कर्तव्यासाठीच आयुष्य जगत प्रत्येक क्षेत्रात महत्त्वाचं योगदान देणाऱ्या पारशी समाजाचा आदर्श जगभरातल्या अल्पसंख्याक समुदायांनी ठेवला पाहिजे, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत भाजपा नेत्यांची झाली बैठक. अबुधाबीचे युवराज Sheikh Khalid bin Mohammed bin Zayed Al Nahyan भारताच्या 3 दिवसांच्या दौऱ्यावर. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घेणार भेट. कोलकाता इथल्या RG कर वैद्यकीय महाविद्यालयातल्या महिला डॉक्टर अत्याचार आणि हत्या प्रकरणात आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. जम्मू काश्मीरमध्ये नौशेरा इथं संरक्षण दलांशी झालेल्या चकमकीत 2 दहशतवादी ठार. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली आज GST परिषदेची 54वी बैठक होणार. महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये 90 दिवसांसाठी हमीभावानं सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करायला केंद्राची मान्यता. सोयाबीनचा हमीभाव 4892 रुपये प्रति क्विंटल इतका निश्चित. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेची दिमाखदार सोहळ्यानं झाली सांगता. 7 सुवर्णासह 29 पदकांची कमाई करत भारताची आतापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत अग्रमानांकित यानिक सिन्नरनं पटकावलं पुरुष एकेरीचं विजेतेपद.